नंतरचे उर्वरित 25 वर्ष ही सगळी बंधू भगिनी मला मिळाल्यानंतर माझ्या संसाराला जो आनंद मिळाला तो मी शब्दात सांगू शकत नाही. अत्यंत आनंदी आहे आणि आताचं जे जीवन माझं चाललं आहे हे खूप आनंदात आहे. आज माझी बायको माझ्याबरोबर आहे. आमच्या संसाराला 49 वर्ष पूर्ण झाली आहे आणि आज या 49 वर्षामध्ये आमचं अजूनपर्यंत भांडण झालं नाही आहे. आणि मी तिला नेहमी म्हणतो, अरे तू माझ्याशी थोडंसं भांड, पण ती भांडत नाही माझ्याशी. खूप आनंदाचे क्षण आहेत. नानांच्या कृपेने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझ्या दोन मुली आहेत, त्या पण खूप आनंदात आहेत. त्यांना माझे जावई पण छान आहेत, मुलासारखं प्रेम करतात. आणि इथे सुद्धा अनेक भगिनी ज्या आहेत त्यांना मी मुली मानलेलं आहे. इथे अनेक बंधू आहेत, त्यांना मी मुलं मानलेली आहेत. आणि असं काही काही नातं आहे की मुलगी ही माझी मुलगी आहे आणि तिचा नवरा हा माझा मुलगा आहे, अशी उलटी सुलटी नाती आम्ही तयार केलेली आहे. आणि या नात्यांमधून मी माझं आयुष्य पुढे जगतो. तुम्हाला सगळ्यांना नाना महाराजांचे खूप खूप आशीर्वाद. नानांनी सगळ्यांना खूप सुखी ठेवावं. जसं माझं 75 वर्षाचं आयुष्य पूर्ण केलं तसंच तुम्हाला सुद्धा उत्तरोत्तर महाराजांनी नामस्मरणात गुंतवावं. आज या कलियुगामध्ये नामासारखं श्रेष्ठ साधन नाही आहे, तर प्रत्येकाने खूप नामस्मरण करावं ही माझी मनापासून इच्छा आहे. इतर काही करण्यापेक्षा भगवंताचं नाम हे खूप गोड असतं आणि एकतत्व नाम दृढ धरी मना या विचाराने जर आपण चाललो तर आपलं आयुष्य हे खूप आनंदी, सुगंधी आणि दिव्य भव्य होईल. नामाचं जे महात्म्य आहे, सगळ्यांनी नामाचंच महात्म्य आपल्याला सांगितलं आहे. आपण अनंत पुस्तकं वाचली असाल, गीता वाचली असेल, एकनाथी भागवत वाचलं असेल, भागवत वाचलं असेल, ज्ञानेश्वरी वाचली असेल, या सगळ्यामध्ये शेवटचे जे अध्याय आहेत त्या अध्यायांमध्ये फक्त एकच लिहिलेलं आहे, हे सगळं तुम्ही करा, आनंदी संसार करा, परंतु भगवंताचं नाम मात्र विसरू नका. आणि माझं जे जीवन आहे ते सगळं नामावरतीच अवलंबून आहे. जितकं जितकं मी नाम घेत गेलो भगवंताचं, नानांनी दिलेलं नाम मी घेतलं, नानांना सोडून इकडे तिकडे कुठेही गेलो नाही. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, दृढ धरा. एका ठिकाणी दृढ राहिलं की आपल्याला जो रस्ता असतो तो चालायचा रस्ता हा काट्याचा नसतो, तर तो गुलाबाच्या फुलांचा असतो. त्या फुलांवरनं चालण्याची किमया फक्त सद्गुरूच आपल्याला देऊ शकतात. आणि सद्गुरू आणि भगवंत.